नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. धुळ्यातील भावसार दाम्पत्याने दिलखुलासपणे बजावला आपला मतदानाचा हक्क. छुप्या देशी दारू कारखान्यावर Dhule पश्चिम देवपूर पोलिसांची धाड. Dhule मध्यवर्ती बस स्थानकातील चोऱ्यांचे सत्र कधी थांबेल, प्रवाशांचा सवाल. Dhule मनपाच्या शाळा क्रमांक अठ्ठावीस मधील मतदान प्रक्रिया संथ गतीने होती म्हणून मतदारांनी व्यक्त केली नाराजी. भाजीपाल्यांच्या वाढत्या दरामुळे सर्वसामान्यांना बसतोय आर्थिक फटका. मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी न्याहळोद येथील अंगणवाडी कर्मचाऱ्यांसह आशा स्वयंसेविकांचा मोठा पुढाकार. सामाजिक कार्यकर्त्या सौ ललिताताईंचे कार्य प्रेरणादायी. आणि Dhule तालुक्यातील वणी येथे मतदान प्रक्रिया सुरळीत पार. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. मतदान करणे हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार असून मतदान सर्वांनीच करावं, कारण मतदान हा आपला महत्त्वाचा हक्क आणि अधिकार आहे. त्यामुळे मिळालेल्या या अधिकाराचा वापर प्रत्येक भारतीय नागरिकाने प्राधान्याने करावा आणि मतदानाचे कर्तव्य पार पाडावे. देशातील लोकशाहीच्या भवितव्यासाठी आणि आपल्या पुढील पिढीसाठी खूप गरजेचे आहे. त्यामुळे मतदान करणे टाळू नये, असे आवाहन माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक राजू भावसार फेटेवाले यांनी मतदान करण्याच्या वेळी केले.
मी मतदान केलं आहे, तुम्ही मतदान करा, उन्हाचा विचार करू नका, सर्वांनी लवकर बाहेर निघा आणि देशाच्या भवितव्यासाठी आपण सर्वांनी मतदान करा.
धन्यवाद.
जय हिंद.
Dhule येथील पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे एपीआय सुरेश शिरसाट यांनी व पथकाने काल दमदार कामगिरी केली. वारशिवारातील एका शेतातील घरात सुरू असलेल्या बनावटी देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला. या कारवाईत एकूण चार लाख तीस हजार आठशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच एकाला ताब्यात घेऊन कारखाना मालकाचा शोध सुरू आहे.
Dhule तालुक्यातील वार शिवारातील महेंद्र राजाराम चव्हाण यांच्या शेतातील घरात बनावट देशी दारू तयार केली जात असल्याची गोपनीय माहिती सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांना मिळाली होती. त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांना कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट यांनी उपनिरीक्षक Manoj Kachare, police head constable Kunal Salve, Pandit More, police constable Sunil Rathod, Sunny Sardar, Atul Jadhav, Kiran Bhadane, Amol Sonawane, Valmik Patil तसेच आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल गौतम सपकाळ यांच्यासह मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास तेथे छापा टाकून बनावटी देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त करून साहित्य हस्तगत केले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधिकारी किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधिकारी ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली होती.
Dhule शहरातील एस पी ऋषिकेश रेड्डी आणि ए पी I Shirsat यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एका शेतामध्ये बनावट देशी दारूचा कारखाना आहे. आपण आता बघितलं असेल त्याच्यामध्ये सगळं इन्स्ट्रुमेंट्स आहेत, पॅकेजिंग इन्स्ट्रुमेंट्स आहेत, मिक्सर्स आहेत, काही इथिलिनसारखे गोष्टी आहेत, काही स्पिरिट आहे. या सगळ्यांना आपण रेड केले असता महेंद्र राजाराम चव्हाण हे त्या शेत मालकाचं नाव आहे, त्याला आरोपी केलेला आहे आणि ज्या इस्माला त्याने ते भाड्याने दिले होते त्याला देखील आपण आता थोडा थोडा कारवाई करत आहोत. आणि एकंदरीत आपण याच्यामध्ये जवळजवळ साडेचार लाखाच्या आसपास सर्व माल जप्त केलेला आहे आणि अतिशय चांगल्या इनपुटने ऋषिकेश रेड्डी आणि त्यांच्या टीमने हा एक बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे.
Dhule बसस्थानक आता बसस्थानक नसून चोरीचं माहेरघर म्हणून ओळखलं जात आहे. या बसस्थानकात दिवसाआड चोरी होत असल्याचं समोर येत असल्यावर देखील संबंधित बसस्थानक प्रशासनाकडून कुठलीच दखल घेतली जात नसल्याचं प्रवासी वर्गाकडून सांगितलं जात आहे. शाळांच्या सुट्ट्यांबरोबरच लग्नसराईचा धुमधडाका सुरू असल्याने Dhule मध्यवर्ती बसस्थानकात प्रवाशांची तोबा गर्दी वाढली आहे. त्यामुळे बसमध्ये चढताना होणाऱ्या गर्दीचा फायदा घेत संधीसाधू चोरटे पाकिट, पर्स, महिलांच्या गळ्यातील सोन्याची चैन, पोत लंपास करीत असल्याच्या घटना समोर येत आहेत. Dhule मध्यवर्ती बसस्थानक क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठे असल्याने रोज हजारो बस ये जा करीत असतात. त्यात प्रवाशांची संख्याही मोठी असते. त्यामुळे बसस्थानकात कोणताही अनुचित प्रकार तथा चोऱ्या माऱ्या होऊ नयेत यासाठी बसस्थानकात पोलीस मदत केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. मात्र सध्या या पोलीस चौकीत पोलीस कर्मचारी नसून केवळ रिकाम्या खुर्च्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे प्रवासी रिकाम्या पोलीस चौकीला पाहून खंत व्यक्त करतात. सध्या तर शाळांना सुट्ट्या आणि लग्नसराई असल्यामुळे बसस्थानकात प्रवाशांची गर्दी वाढली आहे. त्यामुळे सराईत चोरटे या गर्दीचा फायदा घेत चोरी करतायत. दिवसेंदिवस होणाऱ्या चोऱ्यांमुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. दिवसेंदिवस चोऱ्यांच्या प्रमाणात वाढ होत चालली तर प्रवासी बसमध्ये नसून खाजगी वाहनाकडे धाव घेतील. याचा परिणाम बसस्थानकाच्या उत्पन्नावर होईल. मात्र महत्त्वाचा मुद्दा असा की बसस्थानकात पोलीस चौकी असून पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती का नाही? बसस्थानकात चोऱ्या होत असल्याच्या बातम्या आपण रोज ऐकतोय, पाहतोय, वाचतोय, तरीही प्रशासनाकडून लक्ष का दिलं जात नाही?
चोरट्यांचा शोध का घेतला जात नाही, असे अनेक मुद्दे सध्या प्रवाशांकडून उपस्थित केले जात आहेत. सुनील गवळी, सहसंपादक. Dhule शहरातील चितोड नाकाजवळील Dhule महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक अठ्ठावीस येथेही आज मतदान प्रक्रिया राबविण्यात आली. येथील खोली क्रमांक दहा मध्ये राबविण्यात येणाऱ्या मतदान प्रक्रिया संथगतीने चालत होती, म्हणून मतदान केंद्राबाहेर मतदारांची गर्दी होऊन नाराजी व्यक्त केली जात होती. शहरासह चितोड नाका आदी ठिकाणी मतदारांचे अक्षरशः रांगा लागल्या होत्या. तापमानाचा पारा असल्यावरही मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. तसेच जास्तीत जास्त मतदानाचा टक्का वाढावा यासाठी उमेदवारांसह सकाळपासून धावपळ करत होते. Dhule शहरातील चितोड नाका परिसरातील मनपा शाळा क्रमांक अठ्ठावीस येथेही मतदान प्रक्रिया राबविण्यात आली. मात्र येथील खोली क्रमांक दहा मधील मतदान प्रक्रिया संथ गतीने सुरू होती, म्हणून मतदारांची रांग लागून नाराजी व्यक्त केली जात होती. तसेच मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अजय अंपळकर हे देखील सहकार्याच्या भूमिका बजावत होते. तसेच मतदानावेळी कोणतीही अडचण व अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनातर्फे या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सुनील गवळी, सहसंपादक.
बोला दादा. हे हे जे मतदान केंद्र आहे, अ, ग्रामीण भागासकट शहरासकट अनेक लोक येत आहेत आणि मतदानाबद्दल प्रतिसाद काय आहे आणि तुमची काय प्रतिक्रिया आहे, आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मतदानाचा प्र प्रतिसाद हा अतिशय चांगला आहे. एवढ्या आज त्रेचाळीस चौवेचाळीस डिग्री उन्हामध्ये ज्या पद्धतीने जनता बाहेर निघलेली आहे की अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद जनतेने दिलेला आहे आणि निश्चितच शंभर टक्के यश मिळणार अशी खात्री आहे.
धन्यवाद.
दिवसा कडक ऊन तर सायंकाळी वादळ यामुळे सर्वसामान्य त्रस्त झाले आहेत. याचा सर्वाधिक फटका भाजीपाला उत्पादकांना व विक्रेत्यांना बसला आहे. फळभाजीसोबतच पालेभाज्यांची आवक बाजारात मंदावली आहे. प्रत्येक भाजीपाल्यावर दहा टक्क्यांपर्यंत दरात वाढ झाली आहे. दिवसेंदिवस भाजीपाल्याच्या दरात विक्रमी वाढ होत असल्याने सर्वसामान्यांना चांगलाच आर्थिक फटका बसतोय. तर या वाढत्या दरामुळे काहींच्या घरांमध्ये भाजीपालाच गायब झाल्याने स्वयंपाकातील चवच बदलली आहे. सध्या तर वीस ते पंचवीस रुपये प्रति किलोप्रमाणे मिळणारे वांगे तीस ते पस्तीस रुपये किलोपर्यंत मिळत आहेत. आधी भाज्यांचे दर दहा रुपये पावशेरहून वीस ते पंचवीस रुपये पावशेर मिळत आहेत. यामुळे रोजच वाढत्या दरामुळे बाजारात ग्राहकांची संख्या मंदावत आहे व याचा फटका विक्रेत्यांना बसतोय. सर्वांचं लक्ष लागून असलेल्या लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया आज वीस मे रोजी सुरळीत पार पडली. यात मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जिल्हा प्रशासनासह शासकीय कर्मचाऱ्यांचे मोठे योगदान ठरले होते. Dhule लोकसभा निवडणूक प्रक्रियेची मतदान प्रक्रियेला आज सकाळी सात वाजेपासून सुरुवात झाली होती. मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी जिल्हा प्रशासनासह पोलीस प्रशासनातर्फे विविध उपाययोजना राबविण्यात आल्या होत्या. त्यात मतदारांनीही मतदान बूथ केंद्रावर देखील रांगा लावून आपला मतदानाचा हक्क बजावलाय.
Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात देखील मतदान प्रक्रिया आज सुरळीत पार पडली. तसेच मतदानाचा टक्का वाढावा यासाठी गावातील ग्रामपंचायतीसह गावातील अंगणवाडीतील सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी मोठे परिश्रम घेतले होते. माणूस हा त्याच्या स्वभावाने नसून तर त्याच्या कार्याने ओळखला जातो. याची प्रचिती नाशिक येथील भाजपा कार्यकर्त्या सौ ललिताताई विनोद शेठ भावसार यांच्याकडे पाहून आली आहे. कारण सौ ललिताताई भावसार यांच्या कार्याची प्रशंसा चक्क देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केल्याने आज ही बाब समस्त भावसार समाजास गौरवाची ठरली आहे. साधी राहणीमान आणि उच्च विचारसरणी म्हणून आज सौ ललिताताई भावसार यांच्याकडे पाहिले जाते. आई वडिलांच्या घराच्या चार भिंतीमध्ये आपल्या आयुष्याची सुरुवात करणाऱ्या ललिताताईंनी लग्नापूर्वीच सामाजिक कार्याची आस धरली होती. समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतूनं त्यांनी समाजातील गरीब, गरजू आदी सर्वसामान्यांच्या हाकेला धावून न्यायाची भूमिका बजावली आहे. त्यांनी सामाजिक कार्याची आस मनाशी बाळगल्यामुळे त्यांना राजकीय क्षेत्रात पदार्पण करण्याची संधी मिळाली. आज त्यांचा राजकीय वारसा नाशिक शहरासह परिसरात बघावयास मिळतोय. ललिताताई या नंदुरबारचे भावसार युवा एकताचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत भावसार यांची मोठी बहीण असल्याने त्यांचे कार्य नंदुरबार शहरात कौतुकास्पद ठरतंय. ललिताताई भावसार या भाजपाच्या खंबीर कार्यकर्त्या असल्याने त्यांची भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांकडून त्यांच्या कार्यास शाबासकी दिली जाते. सध्या होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होती. याचा योगायोग म्हणून ललिताताई व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट घडून आली तेव्हा पंतप्रधानांनी ललिताताईंच्या कार्याची प्रशंसा करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. ललिताताईंची पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलेली ही भेट ललिताताईंनाच नव्हे तर नाशिक, नंदुरबार विशेष बाब म्हणजे धुळ्यातील भावसार समाज बांधवांना गौरवास्पद ठरली आहे हे मात्र निश्चित. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाला आज सकाळी सात वाजेपासून सुरुवात झाली होती. मतदानाप्रसंगी मतदारांमध्ये उत्साह दिसून आला होता. Dhule तालुक्यातील वणी येथे देखील मतदान करण्यासाठी मतदारांनी मोठा पुढाकार घेतल्याचं चित्र होतं. निवडणुकीचा उत्साह अर्थात अठरावी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची मतदान प्रक्रिया सात टप्प्यात पार पडत आहे. राज्यातील पाचव्या टप्प्यात दोन Dhule लोकसभा मतदारसंघासाठी आज सोमवारी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत पार पडले. Dhule तालुक्यातील वणी येथेही मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. अतिशय उत्साहवर्धकपणे मतदारांनी आपापले मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. Dhule जिल्हा परिषद सदस्य अरविंद जाधव, चुडामण पाटील, सुखदेव पाटील यांची उपस्थिती होती.
आज मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न होते आहे. मी जवळपास सकाळपासून आतापर्यंत चाळीस गावांना भेटी दिलेल्या आहेत.
प्रत्येक गावामध्ये अत्यंत उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये देशाचे पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब व्हावेत अशी प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा आहे आणि त्याच्यामुळे मतदानाचा उत्साह इतका वाढलेला आहे की एवढ्या रणरणत्या उन्हात देखील मतदार राजांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि म्हणून मनापासून आनंद होतोय. तिसऱ्यांदा पुन्हा एकदा आम्हाला विश्वास आहे की माननीय डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे हे तिसऱ्यांदा Dhule लोकसभा मतदारसंघाचे खासदार होतील आणि पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब होतील, हा विश्वास आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे.
शेवटी पुन्हा एकदा आजच्या ठळक घडामोडी. धुळ्यातील भावसार दाम्पत्याने दिलखुलासपणे बजावला आपला मतदानाचा हक्क. छुप्या देशी दारू कारखान्यावर Dhule पश्चिम देवपूर पोलिसांची धाड. Dhule मध्यवर्ती बस स्थानकातील चोऱ्यांचे सत्र कधी थांबेल, प्रवाशांचा सवाल. Dhule मनपाच्या शाळा क्रमांक अठ्ठावीस मधील मतदान प्रक्रिया संथ गतीने होती म्हणून मतदारांनी व्यक्त केली नाराजी. भाजीपाल्यांच्या वाढत्या दरामुळे सर्वसामान्यांना बसतोय आर्थिक फटका. मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी न्याहळोद येथील अंगणवाडी कर्मचाऱ्यांसह आशा स्वयंसेविकांचा मोठा पुढाकार. सामाजिक कार्यकर्त्या सौ ललिताताईंचे कार्य प्रेरणादायी. आणि Dhule तालुक्यातील वणी येथे मतदान प्रक्रिया सुरळीत पार. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.